बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या पुणे जिल्ह्यातील श्री क्षेत्र भीमाशंकर ज्योतिर्लिंग येथे आज पहिल्याच श्रावणी सोमवार निमित्त पहाटेची महापूजा व आरती झाल्यानंतर श्री क्षेत्र भीमाशंकर मंदिर हे भाविकांच्या दर्शनासाठी खुलं करण्यात आलं असून पहाटेपासूनच भाविकांची गर्दी भीमाशंकर मंदिर परिसरात पाहायला मिळाली. ओम नमः शिवाय, हर हर महादेव आणि बम बम बोलेच्या जयघोषानं मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. आज पहिलाच श्रावणी सोमवार असल्यानं मंदिर परिसर गाभारा आकर्षक विविध अशा रंगीबेरंगी फुलांनी सजवलेला पाहायला मिळाला.
हर हर महादेव. आत्ताच देवाची आरती झाली, पहाटेची पूजा झाली. पूजा झाल्यानंतर देवा भाविकांना दर्शन खुलं केलेलं आहे. हे जे हे स्वयंभू ज्योतिर्लिंग आहे, जे भारतात बारा ज्योतिर्लिंग आहे त्याच्यापैकी सहावं ज्योतिर्लिंग आहे. याला डाकिन्या भीमाशंकर असं म्हणतात. त्रिताली मंगल त्रिपुरा नावाचा राक्षस होता. शिवजीने त्याचा मोठा रूप धारण करून संहार केलाय आणि विश्रांतीला इथंच बसलेले आहे.
हर हर महादेव. नमस्कार मंडळी, आम्ही बोरिवली मुंबईतून आलो होतो. सा रात्री दर्शनाला लागलो आणि सकाळी आमचं दर्शन व्यवस्थितपणे पार पडले आहे. यांनी आमची चांगली एक सोय पाणी केली होती. इकडे चांगल्या पद्धती ला- रांग वगैरे लागून व्हॉलेंटिअर सगळे चांगले आहेत, सगळे एकदम चांगले दर्शन झाले, त्यामुळे फार फार धन्यवाद. हर हर महादेव.